नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रक्षाबंधन दोन हजार चोवीस याचा शुभ मुहूर्त कधी आहे आणि भद्राचे सावट कधी आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर सुरुवात करूया. रक्षाबंधन म्हणजे राखीचा पवित्र सण. बहीण भावाच्या अतूट नात्याचा सण म्हणजेच रक्षाबंधन. या पवित्र सणाची बहीण वर्षभर अगदी आतुरतेने वाट पाहत असतात. पौराणिक मान्यतेनुसार रक्षाबंधन सण श्रावण महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. मात्र यंदा रक्षाबंधनाच्या दिवशी भद्रकाळ आहे. त्यामुळे भावाला राखी नेमकी कधी बांधावी, राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त काय, या संदर्भात अनेक संभ्रम निर्माण झालेले आहेत. तर हेच संभ्रम आजच्या व्हिडिओमधून आपण दूर करणार आहोत, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. तर आधी आपण पाहूया रक्षाबंधनाचा शुभ मुहूर्त कधी आहे. रक्षाबंधनाचा सण एकोणीस ऑगस्ट रोजी साजरा केला जाणार आहे. त्यानुसार शुभ मुहूर्त दुपारी दीड ते रात्री नऊ वाजून आठ मिनिटांपर्यंत आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी या दरम्यान तुम्ही भावाला राखी बांधू शकता. तर भद्राकाळाची वेळ यंदा रक्षाबंधनाच्या दिवशी भद्रकाळ असणार आहे. त्यामुळे भद्रकाळाची वेळ पहाटे पाच वाजून त्रेपन्न मिनिटांनी ते दुपारी एक वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. ही भद्रा पाताळाची आहे. अनेक विद्वानांच्या मते भद्राचे निवासस्थान पाताळात किंवा स्वर्गात असेल तर ती पृथ्वीवरील लोकांसाठी अशुभ नसते, ती शुभ मानली जाते. मात्र तरीही या दरम्यान बहिणींनी भावाच्या मनगटावर राखी बांधणे टाळावे. काही कारणास्तव भद्रकाळात राखी बांधावी लागली तर प्रदोष काळामध्ये अमृत, शुभ आणि लाभाची वेळ पाहून राखी बांधता येते. तर भद्रात राखी का बांधू नये हेही आज आपण याच्यामध्ये जाणून घेणार आहोत. भाद्रा काळात राखी बांधणे अशुभ मानले जाते. पौराणिक आख्यायिकेनुसार भद्रकालमध्ये लंकेचा राजा रावणाच्या बहिणीने राखी बांधली होती, ज्यामुळे रावणाचा नाश झाला, अशी आख्यायिका आहे. तर भद्रकाळ हा अशुभ का मानला जातो हे आपण पाहूया.
भद्रकालमध्ये राखी बांधणे अशुभ मानले जाते. त्यामध्ये एक अशीही आख्यायिका आहे की शनिदेवाच्या बहिणीचे नाव हे भद्रा होते. भद्राचा स्वभाव अतिशय क्रूर होता. ती प्रत्येक शुभकार्य, पूजा, यज्ञ यात व्यत्यय आणत असे. त्यामुळे भद्रकाळमध्ये कोणतेही शुभ कार्य करणे चांगले मानले जात नाही. त्याचे परिणाम अशुभ मानले जातात. तर याच्यामुळे कोणतेही शुभ आपल्याला काम जर करायचे असेल तर भद्रा काळामध्ये ते टाळलेले चांगले. रक्षाबंधनाचा पौराणिक महत्त्व तर राखीच्या धाग्याला रक्षासूत्र संबोधले जाते. राजसूय यज्ञाच्या वेळी भगवान कृष्णाला द्रौपदीने रक्षासूत्र म्हणून पदराची चिंधी बांधली होती, तेव्हापासून ही परंपरा सुरू झाली असं सांगण्यात येत आहे. तर ही आजची आपली काही माहिती होती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.